खासदार अमोल कोल्हेंना पाडणार हे फायनल, अजित पवारांकडून पुनरुच्चार, तर चॅलेंज दिल्यानंतर दादांकडून शिरूर लोकसभा मतदारसंघातील विकास कामांची पाहणी. भुजबळ जरांगेंच्या वादामुळे ओबीसी मराठा समाजात दुफळी, मंत्री गिरीश महाजनांची टीका, तर दोघांनी कुठेतरी थांबलं पाहिजे, महाजनांचा सल्ला. सलीम कुत्तासोबतच्या डान्स प्रकरणी सुधाकर बडगुजर यांच्यासह अठरा जणांची आज चौकशी, भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरेही चौकशीच्या फेऱ्यात. शत्रूच्या काळजात धडकी भरवणारी I N S Imphal युद्धनौका आजपासून नौदलाच्या ताफ्यात, संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. मानवी तस्करीच्या संशयावरून फ्रान्समधून परत पाठवलेलं विमान मुंबईत दाखल, फ्रान्स न्यायालयाच्या आदेशानंतर तीनशे प्रवासी भारतात परतले, प्रवाशांची चौकशी सुरू. राज्यासह देशभरात दत्त जयंतीचा उत्साह, प्रमुख मंदिरांना आकर्षक सजावट, दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी.